Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत टूर्स अँड ट्रॅव्हलच्या नावाखाली अं, नागरिकांना अं, फोन करतात आणि येताना कपल नाही या म्हणतात, म्हणजे जोडीने या, तुम्ही नवरा बायको दोघं या, तुम्ही दोघं असाल तर तुम्हाला एंट्री मिळेल, हा घरगुती कार्यक्रम आहे म्हणतात, तुम्हाला दोन बक्षीस द्यायचे आहेत आणि तुमच्या मिसेसला दोन गिफ्ट द्यायचे आहेत असं ते सांगतात. आणि आपण त्या ठिकाणी गेलं की ते गोड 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 बोलून आपल्याकडून काय निघतील ते पैसे, भले पाच हजार असू द्या, दहा हजार असू द्या, असे पैसे काढतात. पॅकेज त्यांची मोठमोठ्या पद्धतीचे आहेत, एक लाख, दोन लाख, पाच लाख असे पॅकेज आहेत. आणि तिथे गेल्यानंतर ते आपल्याला फसवणूक करतात. नंतर आपण ज्यावेळी त्यांच्या मागं लागतो,
खरं तर ज्यावेळी फोन येतो त्यावेळेला अ, हॉटेलमध्ये असल्याचं सांगितलं जातं, पण त्या हॉटेलचा काही संबंध नसतो, पण त्या हॉटेलच्या नावाखाली ते अ, लुबाडणूक.
हो हो क्लिअर कट ते फोन ज्यावेळी त्यांचा येतो त्यावेळी ऍक्च्युअली त्यांचा फोन जे येतो ते माझा असा अंदाज आहे की त्यांची एक बॅक टीम आहे मुंबईला. मुंबईमधून त्या मुलं किंवा मुली फोन करतात आणि ते सांगताना त्या पर्पजली हॉटेलचं नाव सांगतात की आम्ही अमुक अमुक हॉटेलच्या रिसेप्शनमधून आम्ही बोलतोय. आणि आपल्या भागातलं हॉटेल असल्यामुळे आपल्याला काय वाटतं त्या हॉटेलमधूनच फोन आलेला आहे. आणि बऱ्यापैकी विट्यातली सगळे हॉटेल आहेत हे आपले संबंधितच असतात, त्यामुळे आपल्याला वाटतं बाबा हॉटेलनं काहीतरी कार्यक्रम वगैरे अरेंज केलेला आहे म्हणून आपण त्या ठिकाणी जातो. ऍक्च्युली ह्यात हॉटेलचा काहीही संबंध नसतोय, हॉटेलचा ह्यात काहीही संबंध नाही, पण त्यांचा नावाचा गैरवापर करून लोकांना फसवलं जातं आणि लोक आपल्या भागातलं हॉटेल आहे आपण आपलं जाऊन येऊया या दृष्टीनं लोक तिथं जातात, पण ऍक्च्युली हॉटेलचा ह्यात काही संबंध नसतोय आणि लोकांची पण फसवणूक होते आणि हॉटेलचं पण नाव बदनाम केलं जाते.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. चौदा वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
सांगली जिल्ह्यात अनेक जोडप्यांना फोन करून गंडा घालणारी टोळी सक्रिय झालेली आहे आणि याचा पर्दाफाश काल विट्यामध्ये झालेला आहे. नामांकित हॉटेलच्या नावाखाली या टोळीनं अनेकांना लुबाडण्याचा उद्योग सुरू केलेला आहे आणि याच टोळीचा पर्दाफाश आपल्यासोबत अ, धैर्यशील देशमुख आहेत, यांनी केलेला आहे. अ, खरं तर तुमचं पहिल्यांदा अभिनंदन की अनेक लोकांना अ, याचा फटका बसू शकत होता आणि त्या टोळीचा तुम्ही पर्दाफाश केलेला आहे. नेमकं काय घडलं हे तुम्ही सांगा.
अं, साधारणतः एक दोन तीन दिवसापूर्वी मला फोन आला. फोन आल्यानंतर त्यांनी सांगितलं की असं अमुक अमुक हॉटेलमधून आम्ही बोलतोय, अं, तुम्ही या, तुम्हाला आम्ही साधारणतः भारत दर्शन किंवा भारताच्या बाहेर फिरायला नेतोय म्हणून, आणि तुमच्यासाठी आम्ही एक चार बक्षीस ठेवलेले आहेत, तुम्ही या, एक अर्धा तास वेळ काढा आणि अर्धा तास वेळ काढल्यानंतर आमचं एक लेक्चर आहे, ते लेक्चर अटेंड केल्यानंतर तुम्हाला आम्ही अं, हे करतो, ते बक्षीस वगैरे आहे ते देतो आणि तुम्ही जावा. मग अं, ह्याच्या आधी चार महिन्यापूर्वी मला एक असाच अनुभव आलेला होता, ते त्याच पद्धतीचं काय आहे का असं समजून मी त्या ठिकाणी गेलो अं, विट्यातल्या एका नामांकित हॉटेलमध्ये. तिथे गेल्यानंतर अं, आम्ही त्यांच्याजवळ बसल्यानंतर त्यांनी आम्हाला सगळं ते सांगायला सुरुवात केली, सगळी माहिती वगैरे आमची घेतली, तुमचा इन्कम किती आहे, काय किती आहे. तर ते इन्कमनुसार ते त्यांचं पॅकेज देतात आपल्याला, ते अं, याचं पॅकेज म्हणजे टूर्स अँड ट्रॅव्हलचं पॅकेज देतात. मग अं, साधारणतः त्यांनी पाच वर्ष, दहा वर्ष आणि पंधरा वर्ष असं ते त्यांचं पॅकेज आहे. ते पॅकेजच्या किमती वगैरे आम्हाला सांगितल्या. ते सांगितल्यानंतर म्हटले तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड अं, आम्हाला द्या म्हटले. ते आधार कार्ड, पॅन कार्ड आम्हाला द्या म्हटल्यानंतर अं, ठीक आहे म्हटलं, आम्ही देतो तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड. परत आम्ही त्यांचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड मागितलं तर ते म्हटले दोन मिनिटात देतो तुम्हाला. ते साधारणतः परत पंधरा वीस मिनिटं गेली तरी त्यांनी त्यांचे काय आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे काय आम्हाला ते दिले नाही त्यांनी. त्याच्यावरून आमच्या लक्षात आलं की चार महिन्यापूर्वी जसं एका हॉटेलमध्ये आमची फसवणूक झाली होती, अं, त्याच पद्धतीने इथं पण आम्हाला शंका आली. शंका आल्यानंतर थोडंसं मित्र जे आहेत सोहम भंडारे किंवा अं, आपले स्टार न्यूजचे चंद्रकांत जाधव साहेब यांच्याशी मी थोडीशी सल्लामसलत केली, त्यांच्या कानावर हा गोष्ट घातली. कारण कसं आहे, आपल्या भागातल्या लोकांची फसवणूक होऊ नये हा माझा हेतू होता. <clears throat> माझी फसवणूक चार महिन्यापूर्वी झाली होती, पण ती मी अं, सहन करू शकतो, मी अफोर्ड करू शकतो. पण गोरगरीब जनता जी आहे इथली, साधारणतः पाचशे रुपये सातशे रुपयेवर रोजानं कामाला जाते, अशी बरीच लोकं त्यांनी काल तिथं बोलवलेली होती. तर त्यांची फसवणूक होऊ नये हा माझा हेतू होता. आम्ही सगळ्यांनी मिळून त्या जिथून आम्हाला फोन आला होता त्या ठिकाणी आम्ही गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर अं, चर्चा केली. त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली. त्यानंतर मग अं, पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस गाडी आल्यानंतर त्यांचं पर्दाफाश सगळा झालेला आहे. त्यांचं ती कंपनी जी आहे ती पूर्णपणे डुप्लिकेट आहे. अं, सगळे कागदपत्र वगैरे जे आहेत ते पोलिसांनी बघितलेले आहेत, त्याच्यावर ते काय असेल ती कारवाई करतीलच. फक्त माझं एवढं सांगणं आहे की अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत टूर्स अँड ट्रॅव्हलच्या नावाखाली अं, नागरिकांना फोन करतात आणि येताना कपल नाही या म्हणतात, म्हणजे जोडीने या, तुम्ही नवरा बायको दोघं या, तुम्ही दोघं असाल तर तुम्हाला एंट्री मिळेल, हा घरगुती कार्यक्रम आहे म्हणतात, तुम्हाला दोन बक्षीस द्यायचे आहेत आणि तुमच्या मिसेसला दोन गिफ्ट द्यायचे आहेत असं ते सांगतात. आणि आपण त्या ठिकाणी गेलं की ते गोड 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 बोलून आपल्याकडून काय निघतील ते पैसे, भले पाच हजार असू द्या, दहा हजार असू द्या, असे पैसे काढतात. पॅकेज त्यांची मोठमोठ्या पद्धतीचे आहेत, एक लाख, दोन लाख, पाच लाख असे पॅकेज आहेत.
आणि तिथे गेल्यानंतर ते आपल्याला फसवणूक करतात. नंतर आपण ज्यावेळी त्यांच्या मागं लागतो,
खरं तर ज्यावेळी फोन येतो त्यावेळेला अ, हॉटेलमध्ये असल्याचं सांगितलं जातं, पण त्या हॉटेलचा काही संबंध नसतो, पण त्या हॉटेलच्या नावाखाली ते अ, लुबाडणूक.
हो हो क्लिअर कट ते फोन ज्यावेळी त्यांचा येतो त्यावेळी ऍक्च्युअली त्यांचा फोन जे येतो ते माझा असा अंदाज आहे की त्यांची एक बॅक टीम आहे मुंबईला. मुंबईमधून त्या मुलं किंवा मुली फोन करतात आणि ते सांगताना त्या पर्पजली हॉटेलचं नाव सांगतात की आम्ही अमुक अमुक हॉटेलच्या रिसेप्शनमधून आम्ही बोलतोय आणि आपल्या भागातलं हॉटेल असल्यामुळे आपल्याला काय वाटतं त्या हॉटेलमधूनच फोन आलेला आहे आणि बऱ्यापैकी विट्यातली सगळे हॉटेल आहेत हे आपले संबंधितच असतात. त्यामुळे आपल्याला वाटतं बाबा हॉटेलनं काहीतरी कार्यक्रम वगैरे अरेंज केलेला आहे म्हणून आपण त्या ठिकाणी जातो. ॲक्च्युली ह्यात हॉटेलचा काहीही संबंध नसतोय, हॉटेलचा ह्यात काहीही संबंध नाही, पण त्यांचा नावाचा गैरवापर करून लोकांना फसवलं जातं आणि लोक आपल्या भागातलं हॉटेल आहे आपण आपलं जाऊन येऊया या दृष्टीनं लोक तिथं जातात. पण ॲक्च्युली हॉटेलचा ह्यात काही संबंध नसतोय आणि लोकांची पण फसवणूक होते आणि हॉटेलचं पण नाव बदनाम केलं जाते. तर मला हॉटेल मालकांना पण अशी विनंती करायची आहे कळकळीची की अशा पद्धतीच्या जर समजा टोळ्या तुमच्याकडे आल्या मुंबईतून टूर्स अँड ट्रॅव्हलच्या नावाखाली, जर बाबा आम्ही सेमिनार घेतोय, असं करतोय तसं करतोय, तर तुम्ही पण शहानिशा करा आणि शक्यतो त्यांना थारा देऊ नका. कारण काय, तुमचं जसं हॉटेलची बदनामी होत्या तशीच लोकांची पण फसवणूक होत्या. तर ह्या प्रकाराला काय सामान्य जनतेनं बळी पडू नये. हॉटेल मालकांना सुद्धा माझी नम्रतेची विनंती आहे की तुम्ही सगळी शहानिशा करा, योग्य ग्राहक असतील तरच त्यांना थारा द्या, अन्यथा थारा काय देऊ नका. त्यात म्हणजे आपल्या समाजाचं भलं आहे अशी माझी नम्र विनंती आहे.
खरं तर अ, तुम्ही धाडस दाखवून हा निर्णय घेतला. अनेक लोक यात फसणार होती, अ, ते फसण्यापासून तुम्ही वाचवलं. तुमची देखील यामध्ये फसवणूक झाली होती, परंतु तुम्ही धाडस दाखवून हा निर्णय घेतला आणि अनेक लोक जागी झालेली आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये अशा अनेक टोळ्या जे काय तुम्ही म्हटला रॅकेट आहेत ते कार्यरत आहेत आणि अजून देखील लोकांचे त्यांना फोन येत आहेत, तर त्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
एक माझा अंदाज आहे की अशा ह्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्या तीस ते चाळीस रजिस्ट्रेशन केलेले आहेत त्यांनी. या सगळ्या बोगस कंपन्या आहेत. काहींचं नाव त्यांनी आता कालची जी कंपनी होती ती डेला इंटरनॅशनल म्हणून आहे, ॲक्च्युली ती बोगस कंपनी आहे. आम्ही यूट्यूबवर वगैरे सगळं बघितलं. त्याच्या आधी एक कंपनी जी आली होती चार महिन्यापूर्वी, ती हार्टबीट म्हणून कंपनी होती, ती पण बोगसच कंपनी आहे. आम्ही ऑफिसला जाऊन वगैरे बघितलं तर तिथं काय ऑफिस वगैरे काय नाही, त्यांचं ऑफिस बंद करून ते गेलेले आहेत. तर हा फार मोठं हे रॅकेट आहे. या बऱ्याच अशा कंपन्या वेगवेगळ्या मुंबईतून रजिस्ट्रेशन त्यांचं झालेलं आहे. त्या लोकांना फोन करतात आणि फसवतात. तर लोकांनी कसलाही फोन आला तर एकतर त्याला कसलाही रिस्पॉन्स देऊ नये आणि कुठल्याही भूलथापांना बळी न पडता शक्यतो तुम्ही त्यांना रिजेक्ट जागेवरच रिजेक्ट केलं तर ते बरं होईल. कारण आपण कसं होतो, थोडंसं आमिषाला बळी पडतो, आपल्याला बाबा स्वस्तात टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं पॅकेज मिळते असं आपल्याला वाटतं, परंतु ॲक्च्युली ती आपली फसवणूक होत असते.
त्यामुळं लोकांनी फसवणुकीपासून वाचावं. सांगली जिल्ह्यात, सांगली सुद्धा आता माझ्या कानावर आलं की सांगलीत पण एक दोन हॉटेलमध्ये असे टोळ्या आलेल्या आहेत, त्या सुद्धा लोकांना भरपूर फोन करतात. तर लोकांनी जाण्याचं टाळावं आणि जरी समजा गेलेच लोकांनी तर पैसे तेवढे त्यांना काय देऊ नयेत, असं माझी कळकळीची विनंती आहे. आणि याच्यातून समाजानं बोध घ्यावा. फसवणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. आपले कष्टाचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे आपण असंही कोणाच्याही हातात देऊ नयेत, आपण ते आपल्या प्रपंचाला उपयोगी लावावे, एवढी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की तुम्हाला एखादा फोन आला आणि तुम्हाला कुठलंही आमिष दाखवलं तर लोकांनी पहिल्यांदा खात्री करणं गरजेचं आहे ती कंपनी योग्य आहे का, तिचं रजिस्ट्रेशन आहे का, ती कशा पद्धतीने काम करते याची माहिती घेणं गरजेचं आहे. तरच तुम्ही त्या ठिकाणाहून वाचू शकता, अन्यथा तुम्हाला मोठ्या प्रकारचा गंडा ही लोक घालू शकतात. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.